jayshreeram. प्रभू श्रीरामाशी संबंधित मुलांची व मुलींची नावे. प्रभू श्रीरामाशी संबंधित मुलींची नावे. रामाच्या नावावरून मुलींची नावे. रम्या — अर्थ मनोहारी, आनंद देणारी, सुंदर, म्हणजेच व्यक्तिमत्वात आकर्षण आणि सौम्यता सूचित करते. रामिता — अर्थ रामाशी संबंधित किंवा रामाने आनंदित केलेली, रामावर निष्ठा असलेली, म्हणजेच भक्ती आणि समर्पणाची छाप. रामिनी — अर्थ रमणीय स्त्री, शोभिवंत, मनाला भुरळ घालणारी. अर्थात रमणीयतेचे सूचक, सौंदर्य आणि मोहकता व्यक्त करते. रामाश्रया — अर्थ रामात आश्रित अथवा रामाच्या पायी आश्रय घेणारी, सुरक्षितता व श्रद्धा. आश्रय म्हणजेच निष्ठा व श्रद्धेचा भाव. रामकल्याणी — अर्थ रामामुळे कल्याण करणारी, शांतता व मंगलप्रद, म्हणजेच कल्याणकारी अथवा शुभेच्छा देणारी. नावात मंगलाची भावना. रामप्रभा — अर्थ रामाचा प्रभाव अथवा प्रकाश, तेजस्वी, तेजाने परिपूर्ण.